ज्यांना फॅशनेबल ट्रेंडिंग कपडे घालायला आवडतात ते नेहमीच अशा दुकानाच्या शोधात असतात जिथे एकाच ठिकाणी त्यांना सगळ्या प्रकारचे फॅब्रिक मिळून जातील. जर तुम्ही सुद्धा पुण्यातील असं शॉप शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. 100 रुपये मीटरपासून सुरू होणारे फॅब्रिक्स तुम्हाला या ठिकाणी मिळतात.
नमस्कार मंडळी, welcome back to the channel. मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. फ्रेंड्स, आज मी आलेली आहे geeta collection. तुळशीबागेतलं जे chitale bandhu आहे त्याच्या जस्ट बॅक साईडला हे geeta collection आहे, तिथे आज मी आलेली आहे आणि खूप छान छान प्रकारचे कापड या ठिकाणी अवेलेबल आहेत. सगळ्या प्रकारचे कापड तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. तर हे शॉप आज आपण कवर करणार आहोत. याचा जो ॲड्रेस आहे, डिटेल ॲड्रेस, नाव सगळं काही मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणारच आहे. तर चला बघूया आपण. हे बघा, असे फॅन्सी आयटम्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत. वन पीससाठी, लेहंगासाठी, साडीसाठी, ब्लाउजेससाठी, सगळ्यांसाठी या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे मटेरियल, फॅब्रिक्स या ठिकाणी मिळून जातात.
फ्रेंड्स, हे शॉप तुळशीबागेत येत असल्यामुळे याच्या आजूबाजूचा एरिया देखील खूप वर्दळीचा आहे. याच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता सगळे फॅब्रिकचे शॉप्स आहेत. त्यामुळे तुम्हाला हवं असणारं मटेरियल या ठिकाणी किंवा याच्या आजूबाजूला नक्कीच मिळून जाईल. तुम्हाला डिसअपॉइंटमेंट नक्कीच फील होणार नाही.
ते पहा, हे आत्ताच आलेत.
वाव, हे पण सुंदर आहे. ओके, किती रुपये मीटर आहे?
हे 300 रुपीज मीटर.
300 रुपीज. घ्यायचा अमायरा तुझ्यासाठी?
हो, खूप सुंदर दिसणार आहे.
50 दोन आयटम चालतात त्यात. हा सिल्क बेसवरती आहे, सिल्क बेसवरती आहे, क्रेप सिल्क.
अच्छा, तर हा ओके, तर हा कितीला येईल?
हा 300 वाला आहे आणि दुसरा कॉटन बेसवरती येतो, तो 250 रुपये मीटर आहे.
अच्छा अच्छा,
हे कॉटन अजरकमध्ये वगैरे येतील.
छान आहे हे पण.
हे 200 पर मीटर येते. कलर प्रिंट्स आणखीन पुष्कळ आहेत त्याच्यात. सर्व प्रिंट्स सुंदर आहेत. मोडाल सिल्कमध्ये येतील.
ओके,
8 नंबर
हे कशासाठी वापरलं जातं?
चंदन, 8 नंबर,
टॉप, वन पीस, साडीज. हे 400 मीटर जातो.
अच्छा,
हे गज्जी सिल्कमध्ये येतात, प्रिंटेड गज्जी सिल्क. हे 300 पर मीटर जातो.
हां,
हे रॉ सिल्क, याचा होलसेल रेट 100 रुपये मीटर येतो.
2 नंबर 15.
प्रिंट्स, कलर भरपूर आहेत.
ओके,
हे सॉफ्ट ऑर्गेन्झा वगैरे पण आलेले आहेत.
छान दिसतील ना फ्रॉक्स वगैरे याचे.
हो,
कितीला आहे
हे वस्तू आपल्याला 200 रुपये मीटर. हे ब्रोकेटमध्ये वगैरे येतात, बनारस सिल्क वगैरे ब्रोकेट, जे खूप क्रेज आहे सध्या तरी.
हे? बघा कितीला आहे?
हे 200 रुपये मीटर येतात, 220 रुपये मीटर, वेगवेगळी रेंज आहे. 180 पासून चालू आहेत माझ्याकडे याच्यात.
ओके,
हे मल्टी कलर्स वगैरे पण आहेत, त्यात पुष्कळ कलर आहेत, 10-15 कलरची रेंज येते.
हे असे हे म्हणत आहे का तुम्ही?
तो त्याच्यावरचा येल्लो कलर आहे ना, हो,
हे हां हां. काय प्राइजेस आहे यांच्या?
तो 300 रुपये मीटर येतो. 180 बसनं चालू आहेत ते, वेगवेगळ्या रेंजचे आहेत सर्व.
अच्छा, वेगवेगळ्या रेंजेस आहे. हे पण छान आहे, पर्पल.
हे खूप छान मटेरियल आलेले आहे, 60 पन्ना लिनन. हे 60 पन्ना आहे.
ओके.
हे कॉड सेट, लॉंग कुर्ती त्यासाठी जोरदार चालते.
ओके.
हँडवर्क, मशीनवर्क काही करू शकता तुम्ही याच्यात.
आणि कितीला आहे?
हे 200 रुपये मीटर येतो.
व्हिडिओमध्ये कलर जरा वेगळा येतो, ॲक्च्युअलमधला कलर खूप सुंदर आहे, मोरपंखी कलर आहे.
मोरपंखी.
हा कुठला आहे?
हे मटका कॉटन म्हणून आहे, त्याचे कॉड सेट, लॉंग टॉप वगैरे जोरदार चालतात. ते सॅटिन सिल्कमध्ये येते आणि प्लेनमध्ये. हे ते कलर वगैरे पुष्कळ कलर आहे, कलर वगैरे रेंज सर्व त्याचीच आहे.
बरं. आणि हे सगळे फॅन्सी आहेत.
हो, वेल्वेट आहे, प्रिंटेड आहे, मल्टी कलर्स येतील. प्युअर इक्कत सिल्क पण येतील, इक्कत सिल्क प्युअर इकडचे.
आणि हे सगळे व्हाईट हे आणि हे
हो, ते 200-250 पर मीटर येतात. डायबल आयटम आहेत ते सर्व.
ओके.
हे टिश्यू सिल्कमध्ये वगैरे येतात.
हे लखनवी वर्क बनवून घेतलेलं आहे आपण.
ओके.
कॉटन बेसवरती.
हां, हे तुम्ही करून आणता का?
जॉर्जेट बेस हा करून घेतलेला आहे.
अच्छा.
बाकी हे आमचं स्वतः designing item, cord embroidery,
okay.
गोटा वर्कचा वर्क आहे. टिश्यू वरती वर्क करून घेतला. टिश्यू खूप चाललाय आमच्याकडे.
प्राइजेस काय आहे दादा?
हे 350, 650, विस्कोस प्युअरमध्ये आहे, प्युअर फॅब्रिक आहे.
अच्छा.
असे हँडवर्कचे आयटम पण येतात.
ओके.
हे 850 पासून चालू आहे, 1500 पर्यंत व्हरायटी याची. ॲक्च्युली हँडवर्क आजकाल ब्लाउजेस वगैरेला, योकला डिझाईन, हां थोडंसं डिझायनर आयटम आहे.
अच्छा. 850.
ह्याचे रेंज आहे 850 पासून स्टार्ट आहे पुढं.
अच्छा.
गज्जी सिल्क पण दाखवतो.
हे असं पण आहे बघा, तुम्ही बघू शकता.
नाही, मजा नाही येणार, ते लाऊड हा कॉपरिश इफेक्ट पाहिजे ना त्याला.
अशा ओढण्या पण आहे त्यांच्याकडे.
ते प्युअर प्युअर गज्जी सिल्कमध्ये.
ओके. कितीला आहे मटेरियल?
हे 550 पासून ते 650 पर्यंत अशी व्हेरिएशन आहे त्यात.
अच्छा. तुम्ही बघू शकता वेल्वेट आयटम्स आहे सगळे आणि हे सगळे फॅन्सी आयटम्स इथे ठेवलेले आहेत. बघा आता आपण वर आलेलो आहे आणि वरती सुद्धा तुम्ही बघू शकता किती स्टॉक आहे यांचा आहे इथे वर.
प्रिंटेड कॉटन्समध्ये वगैरे येतील. रिऑन, हे मसलिन, हे 180 रुपीज मीटर येते. रिऑन 150 बसनं चालू होते.
ओके.
प्रिंटेड कॉटन 120 बसनं पुढं चालू आहे.
हां, हा 120 रुपये.
120 रुपये मीटर हो.
हे सगळे? बरं. हे बघा तुम्ही बघू शकता, छान छान आहे.
वारली प्रिंट आहे. हे सगळे 120.
120. हे बनारस सिल्कमध्ये येतील, प्युअर पॉली सिल्क म्हणते त्याला.
हे किती रुपये मीटर आहेत मग?
हे 225, 250 रुपये ती रेंज चालते याच्यात.
अच्छा.
हे पैठणीमध्ये येते, ते डिझाईन्स वगैरे भरपूर येतात पैठणीमध्ये.
हे बघा, इथे ठेवलेले आहेत. किती रुपये मीटर आहे?
हे 350, 300 ती रेंज चालते.
अच्छा, 350 आणि 300.
हो.
ओके.
हे मसलिन कॉटन.
हे कितीला आहे?
हे 150 पर मीटर येतात.
ओके. हे बघा, हे सगळं फॅन्सी सेक्शन आहे. इथे वर यांनी स्टोअर करून ठेवलेलं आहे सगळं मटेरियल. तुम्ही बघू शकता, खूप मटेरियल आहे यांच्याकडे छान छान.
प्युअर गज्जी सिल्क वगैरे. चंदेरी सिल्क आहे.
काय प्राइजेस आहे याचे मग?
हे 480पासून पुढं सर्व वेगवेगळी रेंज येते.
480 रुपये मीटर. भरपूर कलेक्शन आहे बघा तुम्ही. आणि हे सगळे वेल्वेट?
ते सर्व वेल्वेटमध्ये आहेत.
कितीमध्ये?
220 रुपये, 350 रुपये ती रेंज चालते.
अच्छा.
9000 काउंट वेल्वेट आहे, क्वालिटी छान आहे.
अच्छा. आणि हे?
ते 425, टिश्यू सिल्क वगैरे. Lehenga, one piece, sarees, blouse काही बनवू शकतात. आता थीमच्या हिशोबाने चाललेले आता.
आणि हा कुठला मटेरियल आहे?
ते सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे.
ऑर्गेन्झा.
हो.
आणि हा ऑर्गेन्झा कितीला?
तो आपल्याला 450 पर मीटर जातो.
450 पर मीटर. कितीला ही?
हे 300 रुपये मीटर येतात.
काय ऑर्गेन्झा आहे?
ऑर्गेन्झाचे. ह्याचे ते आणखीन डिझाईन्स वगैरे भरपूर भेटेल तुम्हाला.
अच्छा. हे सगळे त्यातलेच आहे का मग?
हो, इथं हे सर्व त्यातलेच आहेत.
हे ओके. हे कितीला आहेत?
हा 350 पर मीटर येतो.
हे सगळेच?
नाही नाही, वेगवेगळे रेंज आहे. हे 400, 350, 300 पर मीटर येईल.
अच्छा. आणि हे इकडचे?
सेम तीच रेंज चालते.
बरं. प्युअर इक्कत.
प्युअर इक्कत कॉटन.
कितीला आहे?
हे 180 रुपीज मीटर येते.
180 rupees metre.
हो.
यामध्ये पण खूप साऱ्या व्हेरायटीज आहेत. हे बघा, इकडे पण आहेत.
छान छान कलर्स आहेत. Plain raw silk. काय प्राइजेस आहे याचे दादा?
हे 150 पर मीटर आहे.
150 पर मीटर. हे बघा, तुम्ही बघू शकता.
ह्याचा अनारकली कुर्ता पण बनला जातो.
क्वालिटी छान आहे. हां,
या लॉंग टॉप, पेन्सिल पॅन्ट खूप सुंदर दिसतात ते ड्रेस.
बरं.
हे डायबल आयटम येतात. पर्टिक्युलर कुठला बनवायचा असेल तर आपण ह्याच्यात डाय पण करू शकतो. हे चंदेरी सिल्कमध्ये वगैरे येतात.
अच्छा, चंदेरी सिल्क. आणि काय रुपीज मीटर आहे?
हे का हे 250 पर मीटर येतो.
अच्छा,
आणि डाय कलर खूप छान दिसतं ते. इकडे कॉटन अस्तर वगैरे आहे.
अस्तर आहे.
हो, ते कॉटन अस्तर आहे.
बापरे. आणि इकडे हे सॅटिन दिसत आहेत. म्हणजे सगळ्याच प्रकारचे मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
हो, सर्व. हो, आता हे फ्लॅक्स कॉटन म्हणून याचा कॉड सेट वगैरे जोरदार चालते त्याच्यात colours.
Cot set.
Cot set ह्यात 25 कलरची रेंज आहे आत्ता रेडी.
अच्छा, किती रुपीज मीटर आहे?
हे 150 पर मीटर येतो.
अच्छा, ओके. हे इतके आहे का?
आणि ह्याला अस्तर वगैरे नाही लागत.
हां, अस्तर लावायची गरज नाही आहे.
आता पुढं समरच्या दृष्टीने एकदम छान आहे. कॉटन हे थंड फॅब्रिक आहे.
हां हां, स्पेशल समरमध्ये हे यूज करण्यासाठी खूप छान आहे.
हो हो.
आणि हे सगळे फॅन्सी आहेत ना?
इकडं सर्व लखनवी कॉटन्स वगैरे, लखनवी जॉर्जेट वगैरे. हे समरचेच आयटम आहेत लखनवी.
ओके, किती रुपीज आहे?
हे 350 तर 480पर्यंत पर मीटर जाते ते.
350पासून 480.
480 प्युअर जॉर्जेट आहे.
ओके.
डिझाईन आहेत खूप छान छान येतात आणखीन. ऑफ व्हाईट कलर
हा छान आहे, छान बनेल याचा कुर्ता. हा किती रुपये मीटर आहे?
आणि शिवलर खूप सुंदर दिसतो. हा 350 पर मीटर येतो.
हां,
आता लग्न सराई वगैरे त्या जेंट्स कुर्ता पण बनवतात त्याचा.
छान आहे, सुंदर होता तो.
हा कलर पण त्यातला खूप छान आहे, पीच कलर. हे नेटमध्ये वगैरे आहे.
हे तर पूर्ण पार्टीवेअर आहे.
हे साडी, लेहंगा, वन पीस काही बनवू शकता तुम्ही याचं.
दाखवा, मस्त आहे. हे बघा, छान छान आहे यांच्याकडे मटेरियल.
हे बघा डिझाईन्स.
याचासुद्धा खूप सुंदर बनेल साडी वगैरे.
हे प्रॉपर पार्टीवेअर आहे.
पार्टीवेअर आहे, खूपच सुंदर.
फ्रेश पिस्ता कलर्स.
छान छान कलर्स आहे. याची प्राईस
हे आपल्याला बसतं 425.
425ला. साडी पण बनेल ना याची?
हो, पूर्ण कटवर्क वगैरे टोटली आहे.
पूर्ण बॉर्डर वगैरे सगळं आहे.
तर काही तुम्ही फक्त लटकन लावले तर साडी रेडी तयार होते.
हो, रेडी आहे. तर सगळ्याला बॉर्डर वगैरे सगळं आहे.
हो, बॉर्डर वगैरे सर्वांना आहे.
ओके.
आणि ह्यांना काय करायची जरूरतसुद्धा नाही त्यांना. तुम्ही साडी, वन पीस, टॉप, लेहंगा काही बनवू शकता त्याचे तुम्ही. तर मागं पण आहेत आणखीन. एक जूट आहे डिझाईन आहे.
प्रिंटेड लखनवी येतील. ब्लाऊज लेहंगा त्यासाठी जोरदार चालले. Long top, one piece.
कितीला आहे?
तो आपल्याला बसतो 625 रुपये मीटर.
ओके. तो मागचा जो ब्लू वगैरे तो वन पीस म्हणतात ना तसे?
हो, हे जे वन पीस वगैरे बनते.
हां.
हे 60-50 रॉ सिल्क वगैरे पण आहेत आपल्याकडं.
तर that's it guys, हा होता गीता कलेक्शनचा व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.